मित्रांनो, दुधोंडी सांगली पलूस या ठिकाणी एक भव्य आणि दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपली आवडती लाडकी जोडी राजा आणि सम्राट ही गाडी मित्रांनो पाहण्यासाठी आली होती आणि आपल्या बरोबर राजा आणि सम्राटचे मालक शाकीरभाई आहेत. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
आजचं मैदान खाब हे चांगलं पद्धतीनं नियोजन आहे. फाट्या मिठ्या पण चांगले, एक नंबर आहे. पुढं रान पण चांगलं आहे, रोखाला जागा मिगा. एक नंबर मैदान आहे.
आता राजा आणि सम्राट आपले किती गटात पळाले आता?
आता 17व्या गटात पळाली.
17व्या गटात पळाले. कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली ना?
हा, गटपात झाला.
गटपास झालेला आहे. ड्रायव्हर तुम्ही स्वतःच बसला होता?
हो हो.
या सांगली भागामध्ये मित्रांनो पहिले एक नामांकित असं 5 लाखाचं मैदान झालं होतं. त्या ठिकाणी पहिल्यांदाच ही जोडी मित्रांनो पाहण्यासाठी आली होती आणि तिथपासून ही जोडी मित्रांनो प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवते. त्या 5 लाखाच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यानंतर अलीकडेच झालेल्या जयंत केसरी मैदान दुसऱ्या एका 3 लाखाच्या मैदानामध्ये देखील प्रथम क्रमांक पटकावला.
हो हो.
काय सांगाल?
तिथं पण दोन्ही मैदान मोठे झाले. दोन्ही मैदानात एक नंबर झाला तिथं.
घरचीच गाडी पळाली आपली तिथं पण.
हा, घरचीच गाडी होती.
आणि दोन्ही पण मैदानामध्ये आपली घरचीच गाडी टॉपमध्ये पळाली आणि एक नंबर केला. घरचाच ड्रायव्हर तुम्ही स्वतः आहे आणि आपले सहकारी मित्र आहेत ते पण सगळे घरचेच लोक आहेत.
हो. हा, घरच्याची. आणि इकडं पण चांगलेच लोक साथ देते.
हं.
आपले परदीप नाना ते त्याचे मुलगा आहे अण्णाभाऊ.
हं. मग इथं आपले राजन सम्राट कुठं असतात मुक्कामाला वगैरे?
आपल्या नानाच्या इथंच राहते, कापूस खेळला.
बर, कापूस केटला असतात का?
हा, आता 7-8 दिवसांना तिथंच आहे.
राजा सम्राट आता आपला काल चिमण्या देखील पळाला.
हो.
चिमण्या फुरसुंगीमध्ये बरोबर प्रथम क्रमांक पटकावला. म्हणजे चिमण्याचा सलग चौथा एक नंबर होता.
चौथा एक नंबर. तिकडं पण 2-3 नंबर गेले आमच्या भागात बी.
हा,
तसे 7-8 नंबर एक नंबरचे सलग.
सलग 4 वेळा एक नंबर, म्हणजे त्या मैदानामध्ये इकडे 4 झाले आणि तिकडे 3 झाले.
हो. हा, एकच नंबर.
चिमण्याबद्दल काय सांगाल?
चिमण्या पण जिथं जातो तिथं एकच नंबर करतो.
हम्म.
चिमण्या प्रत्येक बैलाच्या गळ्यात पळतो.
हा.
आता ही गाडी घरची पळती.
हा.
तो कोणत्याच बी एक नंबर रेकॉर्ड करू राहिला.
बर.
प्रत्येक बैलात जाईन तिथे एक नंबर करतो.
आता मी तुमच्या राजा आणि सम्राट बोलतो की ही गाडी सुपरफास्ट पळते, पण कधी आपल्या इकडून असे फोन वगैरे येतात की राजाला द्या, सम्राटला द्या पायऱ्यामध्ये असं काय?
हो. आता बरेच जणांची अपेक्षा राहते बा आपल्या गळ्यात पळायला पाहिजे सम्राट बी राजा बी. बरेच जणांची इच्छा आहे पळू सगळ्याच्या गळ्यात, पण अजून घरची गाडी एक नंबर पळती, त्या हिशोबानं घरची गाडी अजून फोडत नाही.
साधारणतः अजून किती म्हणजे किती दिवस ही गाडी पळू शकते म्हणजे काय सांगाल?
आता जोवर लोक गाडी पाळणार तोवर लोक काही विषय नाही.
हा.
आणि आपल्या इकडे जे मैदान असतात सेकंदावरले, ते तिकडच्या मैदानात शक्यतो ही जोडी जाणार का परत पळायला तिकडे?
हा. पळती ना तिकडे बी, जर गॅप भेटला नाही कोण तिकडे जर जास्त दिवस राहिलं तिकडे पण शिकणला पळती ही जोडी.
आणि आता आपल्या राजा सम्राट हे घरचा साज आपला पळतोय, किती फरक पडतो घरचे गाड्या म्हणजे घरचाच पायरा असल्यानंतर?
घरचाच पायरा म्हणजे काही टेन्शन राहत नाही कोणाला, पायऱ्या करायला फोन करत काम राहत नाही, कुठं काही लक्षण राहत नाही, कुठं गेलं तिथं व्यवस्थित नियोजन ते होतं, काही अशी लचंड राहत नाही बा, हे ड्रायव्हर बसन ते बसन.
हम्म. हा. हा. म्हणजे आपला आपण स्वतः निर्णय घेऊ शकतो सगळे.
आता पायरेकरीचा कसा असतो बाई, हे ड्रायव्हर बसन ते सोडन गाडी, इथं पळू तिथं पळू, प्रत्येकाचे वेगळे वेगळे नियोजन राहते.
हम्म. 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 हम्म.
आमचं एकच नियोजन चालतं तिथं घरची गाडी म्हणून.
घरची गाडी असल्यामुळे हे कुठेतरी फायदा होतो आपल्याला की आपण आपला स्वतः निर्णय घेऊ शकतोय.
हा हा. कुठं पण आपण स्वतः निर्णय घेऊन आपण कुठं पण पळू शकतो.
हा.
कोणी पायरेकरी असला भाऊ आपल्याला या मैदानात पळायचं आहे, आम्ही म्हणतो ह्या मैदानात पळायचं, हे लक्षण राहत नाही या गाडीत.
हा. हम्म. हम्म. हम्म.
कुठं पण आपले जिथं मनाला वाटलं तिथं गाडी पळते.
तर एवढे टॉपचे नंदे तुमच्या दावणीला पळतात. आता राजा सम्राट आणि चिमण्या सोडून अजून किती नंदी आहेत आपल्या दावणीला?
तो बारीक खोंड 10-12 खोंड आहे चांगले, टॉपचे खोंड आहे.
बर. हा.
आणि टॉपला त्या चिमण्या राजा सम्राट तिन्ही पळते.
आता
दोन बैल पण मोठाले ते पण चांगले पळते तिकडं पण.
बर, ते अजून इकडे आणली नाही.
<clears throat> नाही त्यांनी आणले ते.
आता साधारण एवढी जबरदस्त गाडी पळते, या तिघांपैकी कुठल्याला मागणी वगैरे काय झाली का?
मागणी बरीच येते ना.
बर.
हा,
आतापर्यंत किती टॉपची मागणी आली?
बरीच मागणी आली, मागणीच नाही बोलू शकत नाही अजून.
हा.
नाही मागणीच नाही बोलत, मागणी बरीच आली.
मध्यंतरी वेळेस पण आपण वाईट घेतली होती त्यावेळेस आमच्या समोरच विषय झाला होता.
हा,
तर 3 कोटीचा आकडा होता त्यावेळेस. काय सांगाल त्याच्यावर, काय अजून परत झाली का मागणी?
ते नाही बोलत अजून, मी मागणीच नाही बोलू शकत तुम्हाला, दुसरा विचारा काही परेशान.
हा.
तर आणि आता इकडं पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही येता इकडं, तर इकडे वायदीचा प्रकार चालतो, तर तुम्हाला असं वाटतं कधी की वायदी आपण घ्यावी कारण आपले बैल पळतायत असं काय?
हा, नाही अजून काही वायदीचा विषयच नाही, घरची गाडी पळते त्याच्यामुळं काही वायदी मिजीत बरेच लोक फोन करते बा एवढं अख्खं बक्षीस घ्या, अजून काय लागतं ते घ्या, पण आम्हाला हे बैल द्या ते बैल द्या.
हम्म. हम्म.
म्हणलं
वायदीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे वायदीबद्दल तुमचं एकदम स्पष्ट मत काय वाटतं?
वायदी मिदी काहीच घेणार नाही आपण. बैल आपल्याला चांगले पळताना जे बैल आपल्याला कळालं हे बैल आपल्या बैलात पळन बा, त्याच्यात 100% बिना वायदीच बैल पळू आपण.
आणि सम्राट किती वर्षाचा साधारणतः?
सम्राट 3.5-4 वर्षाचा असेल.
आणि राजा अजून आजच आहे.
हा, राजा दत्ताच्या अगोदर.
ही जोडी कधी म्हणजे पहिल्यांदा वडगाव मैदानात पळाली तेव्हाच पहिल्यांदा पळाली होती.
हा, नाही त्याच्या अगोदर आपले पुरंदर तालुक्यात पळाली होती एकदा, तिथं आदासचं मैदान होतं.
बरोबर.
याच्या अगोदर आमच्या गावात पळाली होती 3 फेऱ्याला, तिथं पण एक नंबर केलता. पुरंदरला पण तिथं एक नंबर केलता.
आणि मोठ्या मैदानात वडगाव हवेलीला तिथे एक नंबर आहे. तिसरा मैदान होता तिथलचा.
आता आपला चिमण्या पण एवढ्या टॉप मध्ये पळतोय, राजा सम्राट आहे. पायऱ्यासाठी वगैरे असं काय तुम्हाला फोर्स वगैरे कधी करण्यात आलाय का की बाबा पायरा द्याच म्हणून किंवा?
नाही, आता बरेच जो लोक विनंती करते बा देस पायरा, असं काही लोक कोणी काही जास्त हे नाही करत बा.
हा हा हम्म
आम्ही घरची गाडी पळती याच्यामुळं कोणी या गाडीला जास्त बोलत नाही.
हम्म हम्म बर. हा,
चिमण्याविषयी बरेच जणांचे फोन येते. आता चिमण्या लय वेटिंगला आहे पायऱ्यासाठी.
चिमण्या. बर.
हा.
म्हणजे
आता मैदानात आलं की आपसुक लोकांना लागते की आज राजा सम्राट येणार आहे का नाही, येणार आहे का नाही, म्हणजे खूप असे फॅन झाले त्या जोडीचे.
हो,
काय सांगाल फॅन्स बद्दल?
बरं आता जिथं चिमण्या नेला पळाला तिथं बरेच जण लोक विचारते आज राजा सम्राट आहे का?
आता पण हा, ते कारण आता गट पण पास झाल्यानंतर बघता तुम्ही साहजिकच गर्दी पण झाली.
बरं.
काय सांगाल तिकडचं तुमच्या इकडून इथे येणं आणि इथे येऊन नाव नाव कमावणं, काय सांगाल?
हो हो, एवढं मोठं नाव म्हणजे लय मोठं नाव झालं इकडं आणि एवढी पब्लिकला पुऱ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहित झालं राजा सम्राट हे.
म्हणजे आपल्याकडं कुठंतरी नावारूपाला आलं म्हणायचं इथं आल्यानंतर.
हो हो
भरपूर ओळख झाली असेल बाहेर गेल्यानंतर देखील तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राच्या बाहेर पण आता त्याचा तुम्हाला कुठेतरी अनुभवायला येत असेल एक.
हो हो, आता बराच कुठं बी फायदा होतच. आता ओळख झाली म्हणजे कोणी पण चांगल्या पद्धतीनेच बोलतो असं तो.
हम्म. मग आता तुमचे सहकारी टोटल किती जण तुम्ही असते आता बैलांबरोबर?
आता आम्ही 7-8 जण येतो तिकून सोबत.
हा. मग आता आपला या बैलगाडी शर्यतीबरोबर दुसरा आपला घरगुती व्यवसाय काय?
हा, आणि घरगुती आपल्या शेती ते काम आहे.
बर, शेतीच आहे का?
हा,
मग तिथलं इकडं दोन्ही कसं ऍडजस्ट करताय आता?
सारखं आता या दिवसात तिकडं काही एवढा पाऊस नाही ना, पाणी नाही आमच्या रानाला एवढं, म्हणजे खाली राहते या दिवसात रान इथून पुढं काही काम राहत नाही जास्त.
बर. हा. ते ते मध्ये नियोजन तसं होतंय तुमचं इकडे आल्यानंतर.
हा,
तर साधारण आपण किती दिवसाच्या गॅपवर पाळवतो सम्राटला आणि राजाला?
7-8 दिवसाचा 8-10 दिवस, 10-12 दिवस असं गॅप ठेवतो.
गॅप. आता एवढे मोठे शर्यतीचे बैल पाळायचे म्हणले की तुम्हाला माहिती आहे खर्चही तेवढाच असतो.
हो,
साधारण प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा, साधारण एका बैलाला तुम्हाला खर्च किती आहे?
बराच खर्च येतो आता. खर्च येतात काही एवढा माप नाही, पण बराच खर्च येतो.
हम्म. त्यांच्या खुराक किंवा खाणं पिणं कशा पद्धतीचं?
खुराकाचा ते जाया यायचा बराच खर्च लागतो.
डाळ वगैरे, काजू, दूध, असं बरंच
हा, तर ते पण मोठाले बक्षीस आणते, त्याच्यामुळं काही असं जाणवत नाही.
हा, तेच की.
हा,
मग ते त्यांच्या जीवावरच सगळं चालू आहे म्हणायचं सध्या तरी.
चालू आहे सगळं. हो,
आणि
तुम्ही ड्रायव्हर किती तुम्हाला कधीपासून नाद आहे, म्हणजे ड्रायव्हर?
लहानपणापासूनच बैलाचं त्या सांभाळाच नाद आहे आणि लहानपणापासूनच अशी बारीक वासरं ते रेषाला फाटीवर न्यायचो, तिथं आणायचं, तेव्हापासून असं आणता आणता ड्रायव्हर चांगलंच झालं.
हा. आणि इकडचे जे छकडी आहे, इकडे सातारी छकडी, या छकडीवर पहिल्यांदा अनुभव कधी घेतला होता तुम्ही?
पहिल्यांदा आपला सम्राट आणला होता गेल्या वर्षी, तेव्हा आपला तो मोठा सुलतान दिला होता अक्षयबाईला.
ती गाडी पळाली होती.
व्यवस्थित ही छकडी तुम्हाला वापरता येते, म्हणजे आता तुम्हाला ही छकडी जुळून आली थोडक्यात म्हणजे.
हा, आता अनुभव आला ना, पहिल्याने एक दोन मैदान नाही जमलं, पण आता आपल्या मायच्या पोटातून तरी शिकून येत नाही माणूस.
बरोबर.
इकडे एकदा दोनदा आल्यावर अनुभव येऊनच जातो 100%.
आता काल म्हणजे छकडीचा अनुभव तुमचा काल दिलो असेल, तुम्ही बायजी आणि चिमण्याची गाडी पळवली तर तुम्हाला माहित असेल निम्म्यात गाडीनं झोला खाल्ला.
हा,
त्यावेळेस तुम्ही चिमण्याला आतमध्ये ओढून बायजाला पुढं काढला, त्यावेळेस गाडी सरळ झाली. झोला खाल्ला मध्ये आल्यानंतर गाडीनं.
सरळ. हो हो, बाजूला एक पोरगा बसेल होता बॅरिगेटवर, असं वरती बसेल होता, त्याला अचानक बघून बैला थोडं.
हा हा बैल विचागला, बैलानं थोडस अंग काढलं, तेवढ्यात तुम्ही गाडी परत सरळ गेली.
हा,
म्हणजे तिथं ती कुठेतरी दिसून येते की तुम्हाला परफेक्ट आता अंदाज त्याचा सापडलेला आहे.
हो हो, हा हा, अंदाज आहे ती.
आता एवढी मोठी तीन बैल आहेत, ती साधारण प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगा, ही तिन्ही बैलांची एक आपली घरचीच आहेत का खरेदी आहे?
खरेदी करेल.
मग राजा कुठनं घेतलेला आहे?
राज आपला शिरूरून गेले, निलेश दादा काळे, त्याला आपला हा आदतच बारीक गेले.
मग आदत घेतलाय आणि सम्राट?
सम्राट तिकडं आपल्या सिन्नर भागातून गेले, नाशिकमधून.
आणि ह्यो आपला चिमण्या?
चिमण्या आपला गाडीतला गेले.
गाडी तिथनं घेतलेला.
हा, आपल्या एक जोडीदाराला दिलं तर 70,000ला, आपण 30,000ला घेतला असता, दुसऱ्याला 70ला दिला, 70वाल्यापासून आपण 9 लाखाला गेले.
हम्म हम्म हम्म. आता जर तसं जर बघायला गेलं तर तुम्ही लय नशीबवान बैलगाडी मालक असं म्हणावं लागेल, कारण या बैलगाडी क्षेत्रामध्ये पिढ्यानपिढ्या लोकांना एक बैल लागत नाही. तुमच्या दावणीला तीन तीन चार चार टॉपचे बैल एका वेळेस पळतात, काय सांगाल?
आता आपल्याला तेवढं बैलाचा अनुभव आहे, कोणता बैल कसा पळतो, कोणता बैल पुढं चालून किती पळणार, त्या हिशोबानं आपण अनुभवाच्या हिशोबानं आपले खरेदी करतो.
हम्म. खरेदी करता.
हो,
चालेल, ठीक आहे. शाकीर भाई मित्रांनो, आज पण गाडी गटपास झाली, सेमीसाठी पात्र आहे आणि आज देखील गाडी गुलाल करून प्रथम क्रमांक पटको अशीच आपली अपेक्षा आहे आणि त्यांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा देतो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.